Jalgaon Gramin मतदारसंघातील धरणगाव तालुक्यात रात्री उशिरा महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांवर 150 ते 200 जणांच्या जमावाने हल्ला करत गाडीच्या काचा फोडल्याची, मारहाण केल्याची घटना घडली. या प्रकरणी धरणगाव पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तींच्या विरोधात तक्रार देण्यात आली असून पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. या घटनेत शिवसेना ठाकरे गटाचे विधानसभा क्षेत्र प्रमुख रमेश माणिक पाटील यांना पथराड तालुका धरणगाव येथून पाळधी गावाकडे मोटारीतून येत असताना, तर दुसऱ्या घटनेत राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेसचे धरणगाव तालुका अध्यक्ष धनराज माळी, युवक तालुका अध्यक्ष मनोज पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य रवींद्र पाटील, प्राध्यापक ND Patil व कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक दिलीप धनगर यांच्यावर भोत फाट्याजवळ जमावाकडून हल्ला करण्यात आला असून मारहाण करीत शिवीगाळ केली. आणि तिसऱ्या घटनेत पाळधी येथील हेमराज माळी यांच्या घरावर हल्ला करण्यात आल्याच्या लागोपाठ घटना घडल्यात. दरम्यान प्रशासन सहकार्य करीत नसल्याचा आरोप महाविकास आघाडीचे उमेदवार gulabrao deokar यांनी केला आहे. तसेच vijayachi khatri राहिलेली नसल्याने दहशत पसरवण्यात येत असल्याची प्रतिक्रिया gulabrao deokar यांनी दिली आहे. पाहूया त्या सर्व थरारक घटनेचा संपूर्ण घटनाक्रम.
विनाकारण गर्दी करू नका कोणी. हॅलो, कोणी विनाकारण गर्दी करू नका.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. मी सगळ्यांना हात जोडून विनंती करतो, सगळ्यांनी थोडस शांतीत घ्यायचंय. त्यांच्या पायाखालची माती सरकली म्हणून हे असले फालतू धंदे हा आणि गांडी शेपूट घालण्याचे हे धंदे चाललेले आहेत. त्यामुळे आता आपला विजय नक्की आहे हे त्यांनी ठरवून टाकलंय, त्यांच्याही मनात जमलेलं आहे आता हे. त्यामुळे या ठिकाणी फक्त थोडीशी शांतता घ्या. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, पोलिसांना सहकार्य करा. कोणी या ठिकाणी कायदा हातात घेणार नाही. मला वचन द्या या ठिकाणी सगळ्यांनी, कोणी कायदा हातात घेणार नाही. आपल्या एक मिनिट, आपल्या नेत्याने आपल्याला हे धंदे शिकवलेले नाही. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
म्हणजे हे सगळं प्लॅन करून झालेलं आहे साहेब. पहिल्याने तिकडे त्यांच्या घरावरती गोंधळ घालायचं, तिथं हे गुंडांना घेऊन जायचं, सगळं मॉबने घेऊन जाऊन तिथं शस्त्र केलेत, यांना भीती दाखवली.
बापूजी
परत या रस्त्यावरती आमच्या लोकांना रमेश आबांना गाडी फोडली.
रमेश लागेल.
परत या रविदादा आमची यांना मारठोक केली. म्हणजे हे सगळं प्लॅन आहे. आणि उमेदवार स्वतः धरणगाव म्हणजे मसाजमध्ये पैसे वाटप करतात.
पाळधी.
महायुतीचे उमेदवार मसाजमध्ये पैसे वाटप करत होते. आता या सगळ्या कार्यक्रम इकडे होत असताना इतकं सगळं प्लॅनिंग नाही केलेलं आहे.
स्वतः
नाही, आणि इथे सर्रास चालू आहे. एकही पोलीस गाडी नाही, पोलीस माणूस नाही, काहीच नाही.
काय नाही काय
सर्राट वाटप आमच्या तिथं चालू आहे.
मग अगदी ओपन वाटप चालू आहे सगळे मतदारसंघात.
हा, इथे तर सर्रास म्हणजे 1000 रुपये फुले.
1000 रुपये सर्रास चालू आहे.
डायरेक्ट चालू आहे ना, आमनाडे चालू आहे 1000 रुपये.
साहेब, इथून आपल्या इथून तालुक्यात पैसे गेले सगळे. ते स्वतः आलेले होते उमेदवार, इथं आलेले होते.
हा.
सगळ्यांना जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत त्यांना मी सांगितलं की तोपर्यंत इथे ना.
किती वेळात होईल? किती वेळात होईल?
अरे राजे, आपले चार, ऐक ऐक, आपल्या चार जणांच्या कंप्लेंट वेगवेगळ्या आहेत. दिलीप पाटलांची वेगळी कंप्लेंट आहे, रमेश माणिक पाटीलची वेगळी आहे, त्या धनराज माणिकची वेगळी आहे. आज सगळ्या तीन वेगवेगळ्या कंप्लेंट आहेत. एकाच कंप्लेंट घेता येत नाही, तीन वेगवेगळ्या ठिकाणी घडलेल्या गोष्टी.
साहेब, या सर्व कंप्लेंटचे एकच सोल्युशन आहे, पारधीमध्ये जाऊन राडा करणं.
अरे एक मिनिट, राडा करायचा होता आपल्याला, तर आपण पहिलं तिथे पोचायला पाहिजे होतं. आज आपण इथे कंप्लेंट द्यायला आलो ना, पहिलं त्यांच्यावर अटक गुन्हा झाला पाहिजे, त्याच्यासाठी आपण आलो. आणि जसं आहे की त्याच्यात लक्षात घ्या, देवकर आपण कळलं ते तिथे पोचलेत, मला कळलं मी इथे पोचलोय, आपण प्रत्येकजण पोचलोय की नाही? गुलाबराव वाघ इथे आहेत, सगळेजण इथे आहेत, निलेश चौधरी इथे आहे, सगळेजण आपण करतोय. फक्त आपण शांत बसा. जेवढा आपण काय करू, पोलीसवाल्यांना वाटेल की बाबा इथे काहीतरी चुकीचा प्रकार घडतोय, त्यांना पण त्याच्या काही गोष्टी आहेत. तर एक लक्षात घ्या, 3 दिवस आहेत, 3 दिवसानंतर या गांडूची बाजुरी आपण उतरवणार आहे.
आणि उतरणार आहे उद्या, उद्या उतरणार आहे.
3 दिवसानंतर.
मतदारसंघाची निवडणुकीला सामोरे जाताना हा जो भ्याड हल्ला झाला हा अतिशय निंदनीय आहे. लोकशाही मार्गाने सर्व उमेदवारांना आपला प्रचार आणि पोलिंग एजंटच्या याद्या देणं, त्याचप्रमाणे मतदार याद्या देणं हे काहीच गैर नसताना अचानक 30 ते 40 जणांनी हल्ला केला, हा अतिशय निंदनीय प्रकार आहे. आपल्या जळगाव जिल्ह्यातील प्रशासनाला अशी विनंती करतो, मी पोलीस डिपार्टमेंटला अशी विनंती करतो, तर उद्याचं मतदान हे निकोप होण्यासाठी, लोकशाही जिवंत राहण्यासाठी, मतदान जास्तीत जास्त होण्यासाठी जो मतदानावर प्रेशर आणला जातो आहे, कार्यकर्त्यांना जो प्रेशर आणला जात आहे आणि आमच्या सगळ्यांच्या जीविताला धोका आहे, गाड्या फोडल्या जात आहेत, वाहनं अडवलं जात आहेत, हे अतिशय निंदनीय आहे. त्या बाबतीत ह्या जिल्ह्यातले कलेक्टर, ह्या जिल्ह्यातले SP आणि निवडणूक निर्णय अधिकारी यांनी उचित कार्यवाही करावी अशी आम्ही मागणी करतो.
मी धनराज माळी, तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट. काल रात्री 11 वाजेच्या सुमारास भोद येथे कार्यकर्त्यांना बूथ यादी व मतदार यादी संदर्भात चर्चा करण्यासाठी गेले असता तिकडून परत येत असताना भोद फाट्याजवळ आमचे इनोव्हा गाडीला 15 ते 20 लोक अचानक आले आणि लाठ्या काठ्या घेऊन आडवे झाले. ड्रायव्हरला गाडीतून बाहेर ओढलं आणि सर्वांना मारहाण करू लागले. पाहिलं असता तो नाना भालेराव, राहणार वागळूद, हल्ली मुक्काम पिंपरी, हा इसम त्या ठिकाणी होता आणि त्याच्यासोबत ते 10-15 गुंड होते आणि आम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे धमक्या त्यांनी दिल्या आणि मराठा समाजाबद्दल सुद्धा अपशब्द वापरले, शिव्या दिल्या आणि तुम्ही का फिरतायत असं तसं म्हणून आम्ही मारहाण करायला लागले. आम्ही जीवाच्या धाकाने पळत सुटलो, तरीसुद्धा 4-5 गुंडांनी मला पकडलं. माझ्या गळ्यातली सोन्याची चैन आणि मोबाईल खिशातून हिसकावून घेतला आणि आमचा युवक अध्यक्ष मनोज पाटील याच्या मागे अजून पुढे त्या 3-4 जण पळत गेलेत आणि त्यालासुद्धा बेदम मारहाण केलं. शेवटी जीवाच्या आकंताने तो 1 किलोमीटर पुढे जाऊन कुठेतरी शेतात त्याने जीव लपवला. तसेच आमचे जिल्हा परिषद सदस्य रविदादा पाटील यांचे पण सुद्धा धक्काबुक्की करून त्यांचा एक उजवा हात पिडण्याचा प्रयत्न केला. अजून त्यांचा हात वरती व्यवस्थित होत नाही आणि ND Patil sir त्यांनासुद्धा धक्काबुक्की केली. तसेच आमचे मार्केटचे डायरेक्टर संचालक दिलीपराव अण्णा धनगर यांनासुद्धा मारहाण केली. तर मला असं वाटतं की हे अतिशय निंदनीय कृती आहे. संविधानामध्ये लोकशाही मार्गाने प्रत्येकाला फिरण्याचा त्याचा अधिकार आहे. आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना भेटायला जाणं याच्यात काही गैर नाही, कारण तर कोणत्या हेतूने त्यांनी आमची गाडी अडवली किंवा काय हे आम्हाला कळत नाही. पण अशा गुंड प्रवृत्तीच्या, हुकुमशाही प्रवृत्तीच्या लोकांचा निषेध झाला पाहिजे आणि ज्यांनी हा भ्याड हल्ला आमच्यावर केला त्यांचा पोलीस डिपार्टमेंटने लवकरात लवकर बंदोबस्त करून त्यांना अटक केली पाहिजे, अशी मागणी आम्ही या ठिकाणी करत आहोत. आम्ही आता रीतसर तक्रार दाखल केलेली आहे आणि तक्राराची प्रत आम्ही या ठिकाणी उपलब्ध करून देत आहोत आपल्यासाठी.
सावंत साहेब, काय घटना घडलेली आज धरणगावमध्ये? धरणगाव तालुक्यात वातावरण कडक झालेलं दिसतंय.
आपण पाहिलं असेल की पाळधीमध्ये दिलीप बापू पाटील आहेत, त्याचप्रमाणे आमचे रमेश आबा पाटील आहेत आणि ते धनराज माळी आणि ND Ravindra Bhilaji
धनराज माळी सर सर Ravindra Bhilaji आणि मनोज पाटील पथराळ.
या सर्वांवरती अर्ध्या अर्ध्या तासांनी प्राणघातक हल्ला केलाय.
ND Patil sir.
त्या सगळ्यांनी फिर्याद दिली आहे. फिर्यादीमध्ये त्यांनी त्यांची नावं दिल्यानंतर सुद्धा अजून पोलिसांची फक्त कारवाई होते. आपण पाहिलं असेल बाहेर लोक किती उद्विग्नपणे आपल्या प्रतिक्रिया देत आहेत की असा जर प्रकार चालू राहिला तर उद्याची निवडणूक ही शांततापूर्व न होता तिथे लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे आणि पोलीस प्रशासनाने याची दखल घेऊन जे कोणी आरोपी असतील त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली पाहिजे.
गुन्हा दाखल झालेला आहे का आता?
आता रमेश आबांची स्टेटमेंट झाली आहे, आणखीन 2 जण जे आहेत त्यांच्या बाबतीत स्टेटमेंट द्यायची बाकी आहे.
रमेश आबा, घटना नेमकी काय घडलेली?
मी आज प्रयास प्रसाद लीलाधर तायडे या अपक्ष उमेदवाराचा प्रतिनिधी असल्या कारणाने गावागावामध्ये जाऊन उद्याच्या निवडणुकीसंदर्भात पूर्वतयारी फेरी मारत असताना 10 वाजता पथराडहून माझ्या नातेवाईकांकडे गेलो आणि 10:30 वाजता तिथून निघालो. मला वाटतं गुलाबराव पाटलांनी पूर्वनियोजित हा माझ्यावर मला जीवे मारण्याचा कट रचलेला होता. मी पथराडहून निघाल्याबरोबर अर्धा एक किलोमीटरवर माझ्या गाडीच्या पुढे एक गाडी क्रॉस झाली आणि ती हळूहळू पुढे चालायला लागली. पारधी गावाच्या जवळ जो पूल आहे तिथे ती थांबली आणि त्याच्यानंतर थोड्या टायमाने सुरू झाली आणि पुढे गेली. जेव्हा ते पारधी रेल्वे फाटकजवळ गाडी आली तेव्हा तिथे 150 ते 200 लोकांचा मॉब तिथे होता. त्या मॉबने मला गाडी माझी अडवली आणि मला काच खाली करायला सांगितला. काच खाली केल्यावर तू शिवीगाळ करून हरामखोरा तू कसं काय फिरतोय अशा प्रकारची शिवीगाळ केली. तोपर्यंत मला गाडीच्या बाहेर ओढण्याचा प्रयत्न झाला. तेव्हा अजून तोंड बांधलेले 4-5 जण आले आणि त्यांनी सांगितलं की गुलाब रघुनाथ पाटील व प्रताप gulabrao patil, गुलाब भाऊने आणि प्रताप भाऊने या रमेश माणिक पाटील याला जिवंत सोडायचा नाही, मारून टाकायचा आहे आणि हा कोणत्याही हालतमध्ये जिवंत राहिला नाही पाहिजे. याने आपल्या भाऊवर खूप मोठी टीका केलेली आहे. अशा प्रकारचा आपल्याला आदेश आहे. माझ्या ड्रायव्हराच्या लक्षामध्ये ही गोष्ट आल्याने त्याने प्रसंग सावध होऊन ती गाडी जोरात चालवण्याचा काढण्याचा प्रयत्न केला. तोपर्यंत एकाने माझ्या खिशातनं 5,000 रुपये काढून घेतले. आज माझ्या सुदैवाने रेल्वे फाटक उघडं होतं, नाही तर आज रमेश माणिक पाटील हा बाद झाला असता, मारून टाकलं असतं समोरच्याने. गुलाबराव पाटलांनी मागच्या वेळेस सुद्धा जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या वेळेस अशाच प्रकारचा प्रतापच्या विरोधात मी उभा होतो, अशाच प्रकारचा माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता, झाला होता. दोन्ही गाड्या माझ्या फोडल्या होत्या मागच्या वेळेस सुद्धा, परंतु पोलीस स्टेशनमध्ये त्यावेळेस दबाव आणून त्यांनी गुन्हा दाखल केलेला नव्हता. आज आम्ही पोलिसांनी तो गुन्हा दाखल केलेला आहे. gulabrao patil आणि प्रताप gulabrao patil यांच्या सांगण्यावरून मला जीवे मारण्याचा प्रयत्न, अयशस्वी प्रयत्न झालेला आहे.
थेट मंत्री महोदयांवर तुम्ही आरोप करताय, तुम्हाला खात्री आहे का या आरोपांची?
हा गुलाबराव पाटलांनी माझ्या मुलावर वेळोवेळी, माझ्या एका लहान मुलावर यापूर्वी सुद्धा विनयभंगासारखा खोटा गुन्हा दाखल केलेला होता आणि त्याच्यामध्ये पोलिसांना काहीही निष्पन्न झालं नाही आणि हा खोटा गुन्हा दाखल केला होता असं सिद्ध झालेलं आहे. आज मी याद्वारे हे सांगू इच्छितो की मागच्या 6 महिन्यापूर्वी सुद्धा माझ्या लहान मुलावर गोळीबार झालेला होता आणि त्या गोळीबारामध्ये मी तिथे असल्या कारणाने माझा मुलगा वाचला होता. पण मी त्यावेळेस सुद्धा आपण नाही गुन्हा दाखल करायचा म्हणून गुलाबराव पाटलाच्या विरोधात व गुलाबराव पाटलाच्या विरोधात पोऱ्याच्या विरोधात त्यावेळेस सुद्धा मी गुन्हा दाखल केला नाही होता. याच्या पुढे मी किंवा माझे दोघं मुलं यांच्यावर जर काही प्राणघातक हल्ला झाला किंवा काही जीवे मारण्याचा प्रयत्न झाला तर मी आज आपल्या मीडिया समोर सांगतोय, त्याला गुलाब रघुनाथ पाटील, प्रताप गुलाब पाटील, विक्रम गुलाब पाटील हेच जबाबदार राहतील. त्यांच्याकडे 10-10 लोक पोलीस पिस्तोल आणि मशीनगनवाले असताना सुद्धा त्यांनी स्वतःच्या संरक्षणासाठी दोघं म्हणजे गुलाबराव पाटलांनी आणि प्रताप गुलाबराव पाटील यांनी पिस्तोल घेतलेले आहे. माझ्या परिवारावर येणाऱ्या काळामध्ये जर काही नुकसान, माझ्या परिवारावर काही धोका झाला, काही ऍक्सिडेंट झाला तर मी या मीडियामार्फत साहेब तुम्हाला सांगून देतोय की कळत न कळत माझा काहीही कोणत्याही प्रकारे कोणत्या माझ्या परिवारातला कोणाचाही मृत्यू झाला तर त्याची चौकशी केल्याशिवाय माझं अंत्यसंस्कार बी करायचा नाही. त्याला गुलाब रघुनाथ पाटील हाच जबाबदार राहील. कारण गुलाबराव रघुनाथ पाटील याला वाटतंय की रमेश माणिक पाटील हा आपल्या राजकारणामध्ये त्रासदायक ठरतोय आणि उद्याच्या दिवशी जनता त्यांना त्यांची जागा दाखवत असल्या कारणाने त्यांची पायाखालची वाळू सरकलेली आहे.
पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे, तुम्हाला काही आश्वासन दिलंय का आरोपींना वगैरे अटक वगैरे काय काही पुढची कारवाई?
आता पोलिसांचं काम आहे, त्यांनी ते दाखल केलंय तर त्यांना अटक केलीच पाहिजे. पोलिसांबद्दल फार आम्हाला आशा नाही आहे. त्याचं कारण असं आहे की 144ची कलम पोलिसांनी लावलेली असताना एका व्यक्तीवर, एका जबाबदार पदाधिकाऱ्यावर 400 ते 500 लोक येऊन हमला करतात. दिलीप बापू, दिलीप पाटील माळी समाजाचे यांच्या घरावर हमला होतो, त्यांच्या हेमराज पाटील माळी समाजाचे यांच्या घरावर हमला होतो, रवींद्र भिलाजी पाटील यांना रस्त्यात अडवून मारलं जातं, धनराज माळी सर यांना मारलं जातं. हे बिहारपेक्षा या गुलाबराव पाटलांनी वाईट परिस्थिती या जळगाव जिल्ह्याची करून टाकलेली आहे आणि याची दखल निश्चितच जनता घेणार आहे.
आप्पासाहेब, मतदारसंघात एवढ्या मोठ्या प्रमाणात मॉब जमतोय आणि मारामाऱ्या ठोकाठोकी होत आहेत, गाड्या फुटतायत, काय वाटतं तुम्हाला? राजकीय षडयंत्र हे विरोधकाच्या बाबतीत काय सांगता येईल?
याच्यामध्ये आमच्या विरोधकाच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, त्यांना vijayachi khatri राहिलेली नाही आणि म्हणून उद्याची निवडणूक ही गुंडगिरी दादागिरी करून हातात घ्यायची, दहशत निर्माण करायची आणि त्या ठिकाणी आपण जिंकून यायचं, अशा पद्धतीचा प्लॅन त्यांनी केलेला होता. एकामागे एक घटना जवळपास एक तासाच्या मध्येच घडलेल्या आहेत. सुरुवातीला रमेश आबांना अडवण्यात आलं, त्यांच्या गाडी फोडण्यात आली. दिलीप बापू आमचे जे सहकारी आहेत पाळधीचे, हेमंत पाटील आहेत, त्यांच्या घरावरती हल्ला करण्याचा प्रयत्न झाला. नंतर आमचे सहकारी जे आहेत रवींद्र भिलाजी पाटील, धनराज माळी सर, मनोज पाटील, दिलीप अण्णा धनगर या सगळ्यांना एका ठिकाणी गाडी आडवी आडवी करून त्यांना मारठोक करण्यात आली आणि त्या ठिकाणी त्यांना रस्त्याच्या बाजूला फेकण्यात आलं. इतकी निर्दयी घटना, म्हणजे अत्यंत क्रूर अशी दादागिरी त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न झाला. हे 100% षडयंत्र आहे आणि उद्याची निवडणूक ही दादागिरी करून, गुंडगिरी करून आपल्याला जिंकायची आहे अशा पद्धतीचा हा प्लॅन होता. याच्यामध्ये पोलीस खातं सुद्धा जे आहे ते व्यवस्थितपणानं लक्ष देत नाही. त्यांना जवळपास 2 तासापासून सांगण्यात येत आहे की आपण ताबडतोबीने कारवाई करा, गुन्हेगारांना अटक करा, परंतु ती कार्यवाही होत नाहीये, कृती होत नाही आणि म्हणून तमाम जनतेच्या माध्यमातून या ठिकाणी या घटनेचा निषेध केला जातोय.
Loknayak news.